श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पासाठी ओरिओ बिस्किटपासून मस्त असे मोदक. तर त्याच्यासाठी काय घेतलेलं आहे बघा, ओरिओचे बिस्किट घेतलेत आणि हे जे आहे ना पांढरी क्रीम ओरिओच्या बिस्किटमधली ती काढून घेतलेली आहे. 2 चमचे मिल्क पावडर घेतली आहे, 2 चमचे पिठी साखर घेतलेली आहे आणि 2 चमचे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, जो की आपल्याला किराणा मालाच्या दुकानामध्ये मिळतो तो. पण किस मात्र पाहून घ्या बरं का मैत्रिणींनो, काय काय वेळेला ना खूप असं म्हणजे कडवट लागतो, त्यामुळे चवीमध्ये फार फरक पडतो बरं का. किंवा मग तुमच्या घरात जर सुकं खोबरं असेल तर सरळ त्याचं तुम्ही थोडंसं किस बनवून घ्या. तर त्यानंतर बघा हे जे बिस्किट होते ना आपले ओरिओचे ब्लॅकवाले, त्याला मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, त्याची एकदम छान अशी पावडर करून घेतली आणि त्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे. दूध टाकून त्याला मळून घ्यायचं आहे. एकदम छान असा त्याचा गोळा करायचा आहे आपल्याला. एकदम छान होतो बघा, कुठेच ताटाला असं थोडंसुद्धा राहत नाही, एकदम छान मस्त असा गोळा होतो आणि चकचकीत गोळा होतो बरं का मैत्रिणींनो त्याचा. जणू काही आपण त्याला तूप वगैरे लावले असं बघा चमकतो, पण काही नाही, फक्त दूध टाकून मळायचं आहे, थोडं थोडं दूध टाकायचं आहे. त्यानंतर ही आतली क्रीम, त्यामध्ये 2 चमचे मिल्क पावडर, 2 चमचे खोबऱ्याचा किस आणि 2 चम्मच घेतलेली आहे पिठी साखर, म्हणजे साखरेलाच वाटून घेतलेलं आहे का तर थोडासा गोडवा यावा म्हणून. तुम्हाला हवी असेल तर टाका, नको असेल तर टाकू नका. आणि मग ह्यामध्ये पण आहे ना हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये मात्र खूप कमी कमी दूध टाका, 2-2 चम्मच दूध टाकून मळा, कारण की काय होतंय ह्या मिश्रणाला दूध थोडंसं कमी लागतंय, त्यामुळं जास्त टाकलं चुकून जर जास्त झालंच तर आणखीन थोडासा खोबऱ्याचा किस टाका, म्हणजे लेवल होऊन जाईल. काहीच घाबरायचं नाहीये जर चुकून दूध जास्त पडलं तर. ओके, त्यानंतर बघा एक पांढरा गोळा आणि एक काळा गोळा आपला तयार झालेला आहे. तर म्हटलं चला आता काहीतरी वेगळं करूयात, तर त्याच्यासाठी अर्धा काळा आणि अर्धा पांढरा असा आपण मोदक बनवणार आहोत. तर जे ब्लॅकवाला आहे ते एका साईडला व्यवस्थित असं भरून घ्यायचं आहे आणि जे व्हाईटवालं मिश्रण तयार झाले ते दुसऱ्या साईडला भरायचे, व्यवस्थित प्रेस करून घ्यायचे, खालच्या साईडने देखील एकसारखं करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा आ हा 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 काय सुंदर असा ब्लॅक अँड व्हाईट मोदक बाप्पासाठी आपल्या तयार झालेला आहे. एकदम सिंपल सो मस्त झटपट होणारी रेसिपी आहे आणि बिना गॅसचा वापर करता, विदाऊट गॅस तुम्ही ही रेसिपी करू शकता. जिथे बसलात त्या बसल्या ठिकाणी होणारे असे हे अगदी साधे सिंपल मोदक आहेत, कमी एफर्ट्समध्ये होणारे. तर चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या मैत्रिणींनो, जेणेकरून असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. चला तर मग गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. Bye bye.